Santosh Deshmukh यांची हत्या होऊन आता छत्तीस दिवस उलटले आहेत, परंतु आता ही माहिती समोर आलेली आहे. नेमकं हत्या का झाली होती आणि कशामुळे झाली होती, तर मंडळी काही गोपनीय माहिती आहे, आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मंडळी या व्हिडिओमध्ये आपण दहा असे मुद्दे बघणार आहोत ज्यामध्ये santosh deshmukh यांची हत्या झालेली आहे. पहिला मुद्दा आहे, सहा डिसेंबरला आवादा एनर्जी पवनचक्की प्रकल्पात खंडणी मागण्यासाठी गेलेल्या सुदर्शन घुलेची सुरक्षा रक्षकाला बेदम मारहाण झाली होती. भांडण सोडवण्यासाठी सरपंच santosh deshmukh गेले असताना वाद हा वाढला. खंडणी मागणाऱ्या आरोपींना मारहाण, वादाचे व्हिडिओ व्हायरल. सहा डिसेंबरला वाढदिवसादिवशी मारहाण झाल्याचा राग मनात ठेवून आरोपी प्रतीक घुलेनं संतोष देशमुखांचं अपहरण केलं. नऊ डिसेंबरला केज मांजरसुंबा हायवेवर दुपारी santosh deshmukh यांचे अपहरण झाले. आरोपी सिद्धार्थ सोनवणेनं सुदर्शन घुले आणि साथीदारांना santosh deshmukh यांचं लोकेशन सांगितलं. अपहरणानंतर आरोपी सुदर्शन घुले आणि साथीदारांकडून फायटर, गॅस पाईप आणि काठीने santosh deshmukh यांना मारहाण झाली. जयराम चाटेनं व्हॉट्सअपवरील मोक्कारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून मारहाणीचा व्हिडिओ हा दाखवला. सोळा ते एकोणीस वयोगटातील चार ते पाच जणांनी काही वेळा हा व्हिडिओ कॉल पाहितला. संतोष देशमुखांना झालेल्या मारहाणीत प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे प्रमुख आरोपी. तर मंडळी हे होते दहा मुद्दे ज्यामध्ये आम्ही तुम्हाला जे घडलं आहे ते सांगितलं आहे, परंतु काही गोपनीय माहिती ए बी पी माझा व इतर काही चॅनलवरती आलेली आहे. अद्याप त्यांनी ही माहिती सांगितलेली नाही. तर सी आय डीकडे, एस आय टीकडे भरपूर अशी काही माहिती मिळाली आहे, परंतु ही माहिती पब्लिकला त्यांनी शेअर केली नाही किंवा ही माहिती शेअर झाली तर वातावरण हे बिघडण्याची शक्यता आहे. मंडळी जयराम चाटे आणि सुदर्शन घुले हे जरी मेन आरोपी असले तरीही एक आरोपी मात्र अद्याप फरार आहे. कृष्णा आंधळे हा अद्याप फरार आहे. कृष्णा आंधळे छत्तीस दिवस उलटून गेली तरीही पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकला नाही. कृष्णा आंधळे याचा देखील पोलीस शोध घेत आहेत. तर विष्णू चाटे याने देखील त्याचा मोबाईल कुठे फेकून दिला हे देखील अजून पोलिसांना सांगितले नाही. जेव्हा हा मोबाईल पोलिसांच्या हाती लागेल तेव्हा खूप काही सारं प्रकरण बाहेर येण्याची शक्यता आहे. आणि मेन म्हणजे यातील जो मेन सूत्रधार आहे वाल्मिक कराड हा देखील याच्यामध्ये अडकू शकतो. हा विष्णू चाटेनी जर मोबाईल पोलिसांना आणि एस आय टीला ह्याचं लोकेशन जर नीट सांगितलं तर याच्यामध्ये खूप काही राजकीय मंडळी देखील अडकण्याची शक्यता आहे.